कधी आहे गुढीपाडवा जाणून घेऊया शुभ मुहूर्त आणि पूजा करण्याची पद्धत. महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला जातो. या सणापासून हिंदू नववर्षाला सुरुवात होते. हिंदू पंचांगानुसार भारतात दरवर्षी चैत्र शुद्ध प्रतिपदेला अर्थात वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. यंदा हा गुढीपाडवा नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्रात जणू जल्लोषच असतो. ढोल ताशांचा मिरवणुका, मराठमोळ्या थाटात फेटे घालून निघणारी शोभायात्रा, रांगोळ्या अशी बरीच धामधूम सगळीकडेच असते. गुढीपाडव्याला घरोघरी गुढ्या उभारून गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो. मोठ्या आनंदाने मराठी नववर्षाचे स्वागत केले जाते. आज आपण हा गुढीपाडवा कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त आणि पूजेचे महत्त्व काय ते जाणून घेणार आहोत. यंदा देशात नऊ एप्रिलला मंगळवारी गुढीपाडव्याचा सण सगळीकडे साजरा केला जाईल. या दिवशी घरोघरी गुढी उभारून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिलला रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. ही प्रतिपदा दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिलला रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. यामुळे यंदा गुढीपाडव्याचा सण हा नऊ एप्रिलला साजरा होणार आहे. मंगळवारी नऊ तारखेला सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी ते दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. तुम्ही या शुभ मुहूर्तावर गुढीची पूजा करून ती उभारू शकता. गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे? महाराष्ट्रात गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढीची पूजा केली जाते आणि दिमाखात गुढी उभारली जाते. या गुढीच्या जवळ रांगोळी काढली जाते. गुढीला फुलांचा हार आणि साखरेची गाठ वाहिली जाते. गुढीपाडव्याला उभारली जाणारी ही गुढी म्हणजे ध्वज असतो आणि प्रतिपदेच्या तिथीला मराठीमध्ये पाडवा असे म्हटले जाते. त्यामुळे या पर्वाला किंवा सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीची पूजा कशी करावी? या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावेत आणि देवाची पूजा करून प्रार्थना करावी. ज्या जागेवर गुढी उभारायची आहे ती जागा स्वच्छ करावी, घर स्वच्छ करावे. गुढी उभारण्याच्या जागेवर रांगोळी काढावी. घर फुलांच्या माळेने सजवावे. घराच्या मुख्य दारावर आंब्याच्या पानांचे किंवा अशोकाच्या पानांचे आणि फुलांचे तोरण बांधावे.
गुढी उभारण्यासाठी बांबू किंवा काठी स्वच्छ करून घ्यावी. त्यावर हळदी कुंकू लावून घ्यावे. आता एक कलशावर हळदी कुंकवाच्या मदतीने स्वास्तिक काढावे. त्यावर आता रेशमी कापड गुंडाळावे. त्यावर फुलांचा हार, साखरेची गाठी लावावी आणि कडुनिंबाचा पाला गुंडाळावा. नंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून गुढीची पूजा करावी. अगरबत्ती, धूप लावावे. त्यानंतर नारळ फोडावा. गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. उत्तम आरोग्यासाठी या दिवशी गुळासोबत कडुलिंब खाण्याचीही परंपरा आहे.